पैसा कमवणं मित्रांनो एवढा इझी नाही आहे. लोक बोलतात की तुझी मजा आहे ते नाही का, पण कोणालाच माहीत नाही मित्रांनो, हे डोळे फोडून काम करतो मी बघा पैशासाठी रात्रीचं. हे लोकांना दिसत नाही, फक्त लोक बोलतात की नाही नाही तुझी मजा आहे. मित्रांनो, दुपारपर्यंत आपण काम केलंय. दुपारी काय व्यवस्थित काम चालत नव्हतं, त्यामुळे मी सेकंड शिफ्टला आलोय. मला सेकंड शिफ्टला तर जायचं होतं आणि सेकंड शिफ्ट केल्यानंतर मित्रांनो मी परत काम चालू केले. आता मी विचार करतो की थोडं दोन वाजेपर्यंत काम करूया. आता मी चाललोय सी एन जी भरायला. आता मी एक छोटी ट्रिप सोडली केशवनगरला एकशे चाळीस रुपयाची. हे बघा मी कुठल्या सोसायटीत आहे तुम्हाला दा- आपण अल्कॉन सिल्वर लिफ या सोसायटीमध्ये आता कस्टमरला सोडले आणि आता आपण चाललोय मुंढवा चौकात सी एन जी भरायला. सी एन जी भरू आणि चालू करू, कारण की थोडं आपलं काम कमी झालं मित्रांनो. काम करणं खूप गरजेचं आहे सध्या आपल्याला. थोडा त्रास झाला चालेल, पण आपल्याला अर्निंग करायची आहे. तर ट्राय करतो मी मित्रांनो थोडं काम करायचं आणि ब्लॉग पण बनवतो सोबत सोबत. तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपण मगरपट्ट्यामध्ये वन नॉर्थ बिल्डिंगच्या समोर इथं थांबलेलो आहे येऊ पुणेजवळ. आत्ता इथं परत आपण एक ड्रॉप केले, आपले दोनशे साठ रुपयाचं अर्निंग झाले. आणि आता ट्रिप येते बरं का, पण थोडी चांगली ट्रिप सर्च करतो. याच्यामध्येच आपला टाइमपास होतोय. आता केशवनगरची एक ट्रिप आली होती, पण पिकअप जरा जास्तच लांब होतं, पण नाईटला पिकअप थोडा लांबच पडते. तर बघू आता नेक्स्ट ट्रिप आपल्याला कुठली भेटते ते. मी ट्राय करतो की ब्लॉग बनवायचा जोपर्यंत मी करेल तोपर्यंत. तर बघू नेक्स्ट ट्रिप कुठली पडली, तुम्हाला अपडेट करतो मी. मित्रांनो, आता आपल्याला वाघोली, सॉरी, मगरपट्टामधूनच वाघोलीची एक ट्रिप पडली अकरा किलोमीटरची. तर ती ट्रिप मित्रांनो आपण आता घेऊन जाऊया वाघोलीला. नाईट लोक म्हणतात मित्रांनो की नाईटला रेट जास्त असतो म्हणून, पण मित्रांनो हे चुकीचं आहे. नाईटला रेट जास्त नसतो, कारण की ट्रॅफिक नसते मित्रांनो, त्यामुळे रेट कमी असते. आणि रेट कुठे भेटतो मित्रांनो? जिथं गाडीच नाही आहे, गाडी नाही जास्त वगैरे कोणी नाही तिथं, तर मग तिथं रेट भेटून जातो. आणि ज्याला अर्जंट वगैरे आहे, कोणाला प्रायोरिटी ॲक्सेस असते, म्हणजे नाही का प्रायोरिटी ट्रिप असते एखादी, तर ते ट्रिपमध्ये त्या ट्रिपला रेट भेटतो. बाकी असं काही नाईटला असं खूप जास्त रेट भेटतो असं काही नाही, उलट नाईटला रेट कमी भेटतो. रेट भेटतो फक्त पीक हवर्समध्येच छान रेट भेटतोय. आता आपल्याला टावर नाईनला जायचे पिक करायला कस्टमरला. तर आता वाजले मित्रांनो साडेबारा वाजले. असं पण आपण खूप वेळा दोन वाजेपर्यंत काम केले आणि दोन तीन वाजतापासून चालू केलेलं आहे, कामाला सुरुवात केलेली आहे. तर त्यामुळं काही नाही, पण आज आपल्याला थोडं पैसे करायचे आहे, त्यामुळं काम करणं भाग आहे. तर बघूया कुठपर्यंत करतो आता. आता तर वाघोलीला चाललो आहे आपण. तर चला मित्रांनो, आता करतो मी कस्टमरला पिक.
मित्रांनो, आता बघा बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटं झालेले आहे. हे बघा, बारा सत्तेचाळीस झाले. वाघोलीला या सोसायटीमध्ये सोडले. आता आपण इकडे बैफ रोड म्हणून आहे, इकडे सोडले. रात्रीचे बारा वाजले, सगळे झोपले आणि आता आपण काम करतोय. बघा, बाराशे चाळीस म्हणजे एक वाजले आणि एक वाजता पण ट्रॅफिक आहे मित्रांनो. ट्रॅफिकचा नाद नाही करायचा. आणि हे बघ, हा पण दादा काम करते रात्रीचे एक वाजता. पैसा कमवणं मित्रांनो एवढं इझी नाही आहे मित्रांनो. पैसा कमवणं मित्रांनो एवढा इझी नाही आहे. लोक बोलतात की तुझी मजा आहे ते नाही का, पण कोणालाच माहीत नाही मित्रांनो, हे डोळे फोडून काम करतो मी बघा पैशासाठी रात्रीचं. हे लोकांना दिसत नाही. फक्त लोक बोलतात की नाही नाही तुझी मजा आहे. तर मजा केव्हा होते मित्रांनो? जेव्हा आपण काहीतरी आयुष्यामध्ये मेहनत करतो आणि नाही का चिकाटीने काम करतो, काहीतरी करतो, तेव्हाच मजा होते. अशी उठले उठरे हरीण देरे पलंगावरी, काय ते आहे ना, देरे हरीण पलंगावरी, तसं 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 नसतं काही होत. त्यासाठी काहीतरी करावं लागतं, झिजावं लागतं, तेव्हाच काहीतरी होतं मित्रांनो. आता बघा आपण कुठपर्यंत काम करतोय आता तरी. आता आपण वाघोलीला आहे मित्रांनो आणि प्रत्येक सोसायटीचे सिक्युरिटी गार्ड झोपलेले आहेत. आ, झोपायलाच पाहिजे बिचारे, दहा हजारात किती काम करणार आहे? कुठले कुठले दहा हजारामध्ये चोवीस तास असते, त्यामुळं आराम करायलाच पाहिजे, काय हरकत नाही. गाडी आली तर खोलायची गाडी, बाकी काय चोरीगिरी होत नसते इकडे कुठं. त्यांचं तर त्यांच्याबद्दल बोललोय, पण आता आपल्याला ट्रिप ट्रिप पडते का नाही वाघोलीला? आता कुठं थांबायचं हे मला कळत नाही आहे. थांबू तरी कुठं आता मी? रात्रीचे एक वाजले, मी रोडवर जातोय आता मेन हा मेन हायवेला. पडायलाच कुठं ना कुठं तरी आपलं नशीब उजळलंच कुठं ना कुठं. तर बघू कुठं नशीब उजळते मित्रांनो आता आपलं. दिवसा तर इकडं चांगल्या ट्रिप पडतात, पण आता बघू नाईटला कुठं ट्रिप पडते ते आपल्याला आणखी. मला वाटतं एखादी एअरपोर्टची पडली तर खूप भारी होईल आणि एअरपोर्टवरून मग ट्रिप पडते परत कुठंतरी तिकडं. पुणे एअरपोर्टची ट्रिप आली होती मित्रांनो, ॲक्सेप्ट पण केली, एकदम फास्ट ॲक्सेप्ट केली. विदिन अ सेकंदमध्ये मी ॲक्सेप्ट केली आणि विदिन अ सेकंदमध्ये समोरच्याने कॅन्सल पण केली. मला वाटलं एकच नंबर जमले. आता इथून वाघोलीवरून दोनशे वीस रुपयाला पडली होती, दोनशे दहा रुपयापर्यंत आपल्याला भेटली असते, दोनशे चार पाचपर्यंत. म्हटलं जमले, चला एअरपोर्टवरून परत एक पडेल, पण कॅन्सल केली त्यांनी. कॅन्सल केली तर दुसरी पडेल, त्याची वाट बघू. मित्रांनो, वाघोलीमधून काही ट्रिप पडत नाही आता आपल्याला. आता आपण खराडी साईडला जाऊ. आता आपण आता आलोय मित्रांनो मी खराडीला. आता ट्रिप नाही पडली तर आता खराडीला आलोय मी. बघतो अर्धा तास वाट बघतो, ट्रिप पडते का नाही पडली तर दोन चार तास झोपून घेतो मस्त. कंपनीला जातो, तिथे गाडी लावतो गाडीमध्ये दोन दोन तीन तास झोपून घेतो, परत चालू करतो सकाळी. पण बघू ट्रिप पडते का तोवर. मित्रांनो बघा, एकदम मोकळा रोड आहे. खराडीवरून चाललोय मी आता मगरपट्ट्या साईडला. अशा जर ट्रिपा पडल्या ना असत्या ना, आता हात धुवून घेतला असता. ट्रिपच पडणार तर हात कुठून धुवा आता? पाण्यानेच हात धुवा लागून, ट्रिपाने हात धुतल्या जाणार नाही सध्या, कारण की ट्रिपच पडत नाही आहे. चाललोय आता मित्रांनो मगरपट्ट्या साईडला. मग आता ट्रिप पडत नाही तर टाइमपास करून काही फायदा नाही मित्रांनो. तेवढीच शरीराला दोन तास तीन तास जे पण काही झोप होईल तेवढीच बरी. दादा एक कमेंट आली मला आता, दादा की गाडी घेऊन ड्रायव्हर ठेवला तर चालेल का? मला सांगा दादा, आता तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल, इथं मी स्वतः मा चालक मालक आहे, मी चालवतोय, माझं इथं निघून निघून लागले सध्या, एवढं म्हणजे परिस्थिती डाऊन आहे. तर ड्रायव्हर करणार का तसं, जसं आपण स्वतः करतो तसं ड्रायव्हर करणार का? तो नाही करणार ना. तरी पण तुमचे काही लिंक असेल, काही तुमचं काय असेल तुमच्या मनात, तर मी काही मग बोलत नाही. परत मी जर बोललोय गाडी घेऊ नका तर राग येते लोकांना. हे बघा एकटाच फिरतोय, ट्रिपा नाही आहेत. तर मी जर किती पण खरं सांगितलं तर लोकांना खरं पटत नाही मित्रांनो. ड्रायव्हरच्या भरोश्यावर हा धंदा राहिला नाही मित्रांनो आता. बाकी तुमची इच्छा, जर खूपच इच्छा असेल मनापासून गाडी घ्यायचीच आहे, नुकसान झालं तरी चालेल, तर मग स्वतः चालवत असाल तरी घ्या. ड्रायव्हरच्या हातात तर नाही जमणार मला नाही वाटत. बाकी मग माझ्यापेक्षा जास्त कुणाला नॉलेज असेल तर मला माहिती नाही, पण मला वाटत नाही ड्रायव्हरच्या भरोश्यावर तुम्हाला काही उरेल म्हणून, कारण की स्वतः गेल्यानंतरच उरत नाही काही. मित्रांनो आता वाजले रात्रीचे दोन आणि मी केपीला थांबलोय. आणि बघा इथं पोलीस लोक कोण कोण ड्रिंक केले काय सगळं चेक करते. एक राईड पडली होती कोरेगाव पार्कची, तर आपण एक राईड केली. परत इथून खूप साऱ्या राईड वाजते. आता मला रात्रीचं कुठं जावं ते कळत नाही आहे. एखादी राईड घेतो आणि जातो. पण इथं मित्रांनो पोलीस लोक चेक करताय की जे नाही का व्हाईट प्लेट जे आहे ना त्यांना चेक करते कोण कोण ड्रिंक केली नाही केली ते. मित्रांनो आता मी आलोय खराडीला, खराडीला आलोय आणि मित्रांनो आपलं आठशे रुपयाचं काम झालंय. आता वाजले अडीच आणि माझी चुकी याच्यामध्ये आणखी माझं दोनशे रुपयाचं चारशे रुपयाचं काम एक्स्ट्रा झालं असतं, कारण की राईड ह्या पंधरा मिनिटात होऊ लागल्या आणि मी राईड सिलेक्ट करायला कमीत कमी पंधरा मिनटं घ्यायला लागलो नाही का. आणि कोरेगाव पार्कला खूप साऱ्या राईड पडत होत्या, खूप म्हणजे खूप. पण आता खराडीला आलोय तर इकडून काय माहीत कधी पडते ते. आता आता दोन वाजून एकोणचाळीस मिनटं झाले बघा. हे बघा मित्रांनो रात्रीचे तीन वाजले. कसं दाखवू तुम्हाला, उलट दाखवू सरळ दाखवू.
हे बघा मित्रांनो, रात्रीचे तीन वाजले आणि मी चालवतोय पुण्यामध्ये कॅब मित्रांनो. तर आता रात्री तीन वाजले तरी पण असा रोड एकदम रिकामा नाही आहे, चालूच आहे काही ना काही. हे बघा, बारा वाजता पण ती स्थिती, अकरा वाजता पण ती स्थिती, रात्री पण ती स्थिती आणि सकाळी सहा वाजले की परत ट्रॅफिक चालू. मित्रांनो, हेच कोरेगाव पार्क दिवसा एवढा जाम असते मित्रांनो, एवढा जाम असते ना या लेनमध्ये जागा असते ना या लेनमध्ये जागा असते. पण कमीत कमी इथं मोकळा आहे, गाड्या चालू आहे जरूर, पण कमीत कमी रात्रीचं तीन वाजता इथं मोकळा आहे. ते बघून खूप छान वाटतंय मनाला. आता मला पाच किलोमीटर जायला पाच मिनिटं लागा लागले आणि दिवसा पाच किलोमीटर जायला लागतात अर्धा तास, कधी कधी तासभर बी लागतो. Mangaldas road full empty. तर मित्रांनो, आता वाजले तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटं आणि आपण आहे मित्रांनो पुणे विमानतळला आहे आपण. बघा, पुणे एअरपोर्टला आहे मित्रांनो आता आपण सध्या. तर सकाळचे मित्रांनो सातशे आणि आत्ताचे एक हजार रुपये पकडून सतराशे रुपये काहीतरी काम झालं आहे आपलं. सतराशे सतराशे पन्नासच काहीतरी काम झालंय. आणि आता चार वाजले आणि आपण फक्त दोन वाजेपर्यंत काम करायचं असं माझ्या मनात होतं, पण चार वाजले तर मला वाटतं की आणखी एक दोन तास मारावं, कारण की ट्रॅफिक नाही, लवकर लवकर ट्रिपा होत आहेत. तर एक दोन तास आणखी करतोय आणि सहा वाजता जाऊन झोपतोय. मग सहाला झोपलो की बाराला उठलो की मग परत दुसऱ्या दिवसाचं बघू. पण आता आणखी दोन तास करायचा माझा विचार आहे. दोन तासामध्ये आणखी पाचशे तरी पाचशे झाले तरी खूप झाले. तर आता पाचशे रुपये करण्याचा ट्राय करू आपण, कारण की आपल्याला उबेरचा आता इन्सेंटिव्ह क्रॅक करायचा आहे. सहाशे रुपयाचा वीस ट्रिपाचा इन्सेंटिव्ह क्रॅक करायचा आपल्याला, त्यामुळं थोडं चाललंय. छोट्या ट्रिपा काही पडत नाही, मोठ्याच पडते, पण असो सगळ्या ट्रिपा लवकर लवकर होते. तर बघू, तुम्हाला अपडेट करतोच आता मी इथून कुठं जातो ते. तर मित्रांनो, आता बघा सकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनटं झाले आणि आता एक मी एअरपोर्टवरून इथं ड्रॉप केलं एक वाघोलीला. आणि बघा मित्रांनो, आपण रात्री चालू केलं होतं, एक अकरा साडे अकराला चालू केले मी सी एन जी भरून आणि रात्रभराचं नॉनस्टॉप राईड करतोय मित्रांनो मी. नॉनस्टॉप म्हणजे ज जी राईड येईल तशी राईड करतोय मी रात्रभराची. तुम्हाला दाखवलं त्याच्यातून मी काही राईड. आणि आपले काल झाले होते मित्रांनो सतराशे साठ रुपये, म्हणजे काल म्हणजे काल सकाळी चालू केलं होतं बरोबर. काल सकाळी चालू केले, काल सकाळी चालू केल्यानंतर त्याच्यामध्ये मी काहीतरी साडेसहाशे रुपये केले होते एक वाजेपर्यंत. त्यानंतर सेकंड शिफ्टला गेलो आहे. सेकंड शिफ्ट झाल्यानंतर इकडं आलो डायरेक्ट. तर ते टोटल झाले चा सकाळी चार वाजेपर्यंत सतराशे साठ रुपये आणि आता चार वाजतापासून झाले सातशे छप्पन रुपये. म्हणजे सतराशे आणि सातशे किती होतात? सतराशे आणि तीनशे दोन हजार आणि ते चोवीसशे, चोवीसशे आणि ते साठ आणि ते छप्पन, म्हणजे पंचवीसशे रुपये झाले आपले काल सकाळपासून. तर आता आतापर्यंत आपले पंचवीसशे रुपये झाले. तर पंचवीसशेमधून आपला गॅस काढा तुम्ही, आपल्याला पकडून चला की आपल्याला सातशे आठशे रुपयाचा गॅस लागलाय. हा सातशे रुपयाचा गॅस लागलाय. आणखी आहे गॅस याच्यामध्ये थोडा, पण सातशे रुपयाचं पकडून चला. तर आता मित्रांनो मला पण झोप येते. आता मी हे ट्रिप घेऊन येतो तेव्हा माझे डोळे लागत होते, तर आता मी रिस्क घेत नाही. आता मी डायरेक्ट जातो रूमवर. ट्रिप पडली तर ठीक आहे एखादी, नाहीतर मी डायरेक्ट एम टी जातो आणि आता डायरेक्ट झोपतोय मी. आणि आता आपले उबेरचं इन्सेंटिव्ह घ्यायला आपल्याला तीन ट्रिप आणखी मारायचे आहेत. आता ते नंतर दुपारी दोन तीनला किंवा संध्याकाळी चारला चालू करू आणि मग ते परत पाच सहा तास करणार आहे. तर ते सहाशे रुपये इन्सेंटिव्ह आणि जे पण काय होईल तिकडचे हजार रुपये, ते म्हणजे पंधराशे सोळाशे रुपये आता आणखी संध्याकाळी आपल्याला करायचे टार्गेट आहे. तर बघा, थोडं पैशाची अडचण होती, पैसे आपल्याला पाहिजे होते, तर आपण थांबलो नाही. असं मी बऱ्याच वेळा सेकंड शिफ्ट करून कटाळा करून घरी गेलोय. उद्या जाऊ उद्या जाऊ, पण म्हणलं उद्या सकाळी आपण काही परत उठत नाही, लेट वगैरे झाले तर काम काही होत नाही. त्याच्यामुळे म्हणलं उद्या वगैरे काही नाही, जे काय आहे ते आताच. आणि केले काम. तर बघा झाले तर पंचवीसशे रुपये आले खिशात. हजार रुपये खर्च काढा, पंधराशे रुपये आपल्या खिशात आले. तर थोडं करमले माणसाला नाही का, कारण की माझ्या गावाला गेलोय आणि दोन तीन दिवसापासून अर्निंग माझं जसं पाहिजे तसं होत नव्हतं. त्यामुळं म्हटलं चला थोडं आपल्याला अर्निंग करावंच लागेल आता. तर त्यामुळं अर्निंग केले. तरी पण मी थोडं रात्री तीन वाजेपर्यंत अब्बक दुब्बक तळ्यात मळ्यात चालू होतं माझं की करू की नाही, करू की नाही, की घरी जाऊ का, की सकाळी येऊ, असं चालू होतं. पण नंतर मग तीन वाजता ठरवलं की म्हटलं चला सहा वाजतापासून करू, सहा वाजेपर्यंत. तर आता सहा बेचाळीस झाले. तर आता तर नाही करत मी, कारण की आता डोळे लागत आहे. आता जातो रूमवर. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण काम केले आज. तर रेट तर भरपूर कमी होता, तरी पण आपण जसं होईल तसं केले आपल्या हिशोबाने. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो.